रामटेक लोकसभा मतदारसंघाच्या ज्या काँग्रेसने जाहीर केलेल्या ज्या उमेदवार होत्या रश्मी बर्वे त्या आणि अमरावती मतदारसंघामध्ये भाजपने तिकीट दिलेल्या नवनीत राणा या दोघींची तुलना सुरू आहे आणि ती प्रामुख्यानं रामटेक लोकसभा मतदारसंघामध्ये सुरू आहे. त्या तुलनेची कारणं, त्या दोघींचे नेमके असे कोणते समान मुद्दे आहेत ते खूप ते पाहणं खूप इंटरेस्टिंग आहे. आपल्या सगळ्यांना माहीत आहे नवनीत राणा हा राज्यातला बहु बहुचर्चित चेहरा आहे. त्या दोन हजार एकोणीसच्या अमरावतीच्या निवडणुकीमध्ये त्या निवडून आलेल्या खासदार आहेत. परंतु त्याचबरोबर अत्यंत बेधडक वक्तव्य, बेधडक बोलणं आणि या सगळ्यांमुळं त्या महाराष्ट्रात चर्चेत आहेत. त्यांनी शिवसेनेचे उद्धव ठाकरे यांच्या निवासस्थानासमोर, मातोश्रीसमोर हनुमान चालिसाचं पठण केल्याचं आंदोलन आपल्याला आठवत असेल. त्यासाठी त्या त्यांना आणि त्यांचे आमदार पती जे आहेत रवी राणा, बडनेऱ्याचे आमदार आहेत ते, तर त्यांना कारागृहातही राहावं लागलं होतं. त्याच वेळेला त्या चर्चेत यासाठी आल्या की त्यांचं जे जात प्रमाणपत्र आहे ते जात प्रमाणपत्र मुंबई उच्च न्यायालयाने रद्द केलं आणि त्याचबरोबर अगोदर ते जात पडताळणी समितीने रद्द केलं आणि त्याचबरोबर ते जात प्रमाणपत्र रद्द करतानाच त्यांना आणि त्यांच्या वडिलांना दोन लाख रुपयांचा दंड ठोठावण्यात आला. ती केस आता सुप्रीम कोर्टामध्ये पेंडिंग आहे. सुप्रीम कोर्टामध्ये त्याच्याबदली सुनावणी झालेली आहे गेल्या महिन्याच्या तिसऱ्या आठवड्यामध्ये आणि आता ती निर्णयासाठी, निकालासाठी, अंतिम निकालासाठी प्रलंबित आहे. आता याचा आणि रश्मी बर्वेंचा संबंध काय आहे? त्याचं कारण असं आहे की नागपूर जिल्हा परिषदेच्या अडी अडीच वर्ष अध्यक्ष राहिलेल्या रश्मी बर्वे यांनी रामटेक जो अनुसूचित जातीसाठी राखीव मतदारसंघ आहे त्याच्यामध्ये उमेदवारी अर्ज दाखल केला. काँग्रेसने त्यांना उमेदवारी जाहीर केली. हा मतदारसंघ राखीव आहे आणि गेल्या दोन निवडणुकांमध्ये कृपाल तुमाने हे शिवसेनेचे खासदार या दोन दोन्ही निवडणुकांमध्ये विजयी झालेले आहेत. त्यांच्या विरोधात आपण लढायचं असा निर्णय घेतला रश्मी बर्वे यांनी आणि त्यांनी अर्ज दाखल केला. पण त्याच वेळेला भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेमध्ये अंतर्गत जे काही निर्णय झाला त्यानुसार कृपाल तुमाने यांचं तिकीट कापलं गेलं. काँग्रेसचे उमरेडचे आमदार राजू पारवे त्यांना शिवसेनेत प्रवेश देण्यात आला एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वातल्या शिवसेनेमध्ये आणि त्यांना उमेदवारी देण्यात आली. त्याच वेळेला रश्मी बर्वेंच्या जात प्रमाणपत्रावरती त्यांचं जे जात प्रमाणपत्राची जे वैधता आहे त्याच्यावरती आक्षेप घेण्यात आला. जात पडताळणी समितीनं तातडीनं हालचाली करत त्यांचं ते वैधता प्रमाणपत्र आहे ते रद्द केलं आणि त्या आधारावरती त्यांचा उमेदवारी अर्ज रद्द झाला. दोन मतदारसंघ आहेत, आजूबाजूचे आहेत, कारण याच्यातला जो मोर्शीचा वगैरे भाग आहे तो रामटेकचा जो नरखेडचा भाग आहे त्याला लागूनच आहे, म्हणजे दोन्ही आजूबाजूचे मतदारसंघ आहेत. नागपूरपासून नागपूरला लागून असलेले हे दोन्ही मतदारसंघ आहेत. दोन्ही मतदारसंघांमध्ये महिला उमेदवार हे हा एक समान धागा आहे आणि त्याचबरोबर त्यांची जात प्रमाणपत्र वादात येणे हा एक भाग आहे. पण गमतीदार भाग असा आहे की एका बाजूला ज्यांच्या जात प्रमाणपत्रावरती उच्च न्यायालयाने निकाल दिला आहे आणि त्यांचा अंतिम निकाल सर्वोच्च न्यायालयामध्ये प्रलंबित आहे, अशांना भारतीय जनता पक्षाने आपल्या पक्षात घेतलं आणि त्याच त्यांना सदस्यत्व दिलं आणि त्यांची उमेदवारी जाहीर केली. आणि दुसऱ्या बाजूला भारतीय जनता पक्ष महाराष्ट्रात सत्तेत आहे आणि जात पडताळणी समितीने रश्मी बर्वे यांचं जात वैधता मात्र रद्द केली, त्यांची उमेदवारी त्यामुळे रद्द झाली आणि काँग्रेसला ऐनवेळी त्यांचे पती श्यामकुमार बर्वे किंवा बबलू बर्वे यांना उतरवावं लागलं या लढतीमध्ये. आणि आत्ता रामटेक मतदारसंघातला जो प्रचार आहे तो प्रामुख्याने बघा, भाजप सत्तेत असल्यामुळं कसे निर्णय घेते. दोन शेजारच्याच मतदारसंघांमध्ये एका महिलेला मात्र तिच्या जात प्रमाणपत्राची केस उच्च न्यायालयामध्ये डिसाईड झाल्यानंतर, त्याच्यामध्ये शिक्षा झाल्यानंतर, दोन लाख रुपये दंडाची शिक्षा झाल्यानंतर त्यांना मात्र सांभाळून घेतलं जातं. त्यांचं सर्वोच्च न्यायालयातली केस प्रलंबित असताना त्यांना पक्षात घेऊन उमेदवारी दिली जाते आणि त्याच वेळेला त्या स एकाच समाजाची दुसरी महिला जी रामटेकमधून उभी राहत होती तिच्यामुळं मात्र तिच्या विरोधात मात्र तक्रारी केल्या जातात आणि तातडीनं जात पडताळणी समिती जी आहे ती निर्णय घेते. अशा पद्धतीचा प्रचार रामटेक मतदारसंघामध्ये जोरात सुरू आहे. आता श्यामकुमार बर्वे यां हे जरी उमेदवार असले तरी तिथल्या स्टार प्रचारक रश्मी बर्वे आहेत आणि हा जो मी सांगितलं हा जो मुद्दा आहे हा मुद्दा घेऊन त्या मतदारांच्या समोर जात आहेत. ह्या दोघींची ही जी तुलना आहे आणि ती प्रामुख्याने रामटेक मतदारसंघामध्ये जी होती आहे ती प्रचाराच्या काळामध्ये कसा वेग घेते, तिला लोकांचा किती प्रतिसाद मिळतो हे पाहणं मनोरंजक असेल. या त्याचं कारण असं आहे की दोन्हींमध्ये खूप समान सूत्र आहेत. दोन्हींची म्हणजे दोन्ही महिला आहेत, दोन्ही राखीव मतदारसंघ आहेत, दोन्हीमध्ये एकाच समाजाच्या महिला लढू इच्छित होत्या किंवा त्यांचा संबंध आहे या मतदारसंघाशी आणि त्याच्यामुळं काँग्रेसचे कार्यकर्ते, काँग्रेसचे नेते अत्यंत रामटेकमध्ये आक्रमक आहेत. नवनीत राणांना भाजपनी जवळ करणे आणि रश्मी बर्वेंच्या वाटेमध्ये अडथळे तयार करणे या दोन्हींची जी तुलना आहे ती रामटेकमध्ये प्रचाराचा प्रमुख मुद्दा आहे.